नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
ज्या ठिकाणी महाराष्ट्र व कर्नाटक राज्याची सीमा आहे, या दोन राज्याची विभागणी होते आणि या सीमेवरच दोन्ही राज्यांना जोडण्याचे काम एका सांस्कृतिक व धार्मिक कार्यक्रमातून होते, ते म्हणजे श्री दरीदेव यांची यात्रा. श्री दरीदेव व जक्कम्मा देवी यांचे हे अद्भुत मंदिर या दरीमध्ये विसावलेले आहे आणि विशेष म्हणजे जक्कम्मा देवी महाराष्ट्रात तर दरीदेव हा कर्नाटकात आहे आणि या दोन्ही भाऊ बहिणींचा अत्यंत विलोभनीय असा हा सोहळा, यात्रा दोन्ही राज्यातील लोक एकत्र येऊन व दोन्ही राज्यांचे प्रशासन एकत्र येऊन करतात. जत तालुक्यातील मुचंडी व कर्नाटक राज्यातील कनमडी या दोन गावांच्या सीमा व दोन राज्यांच्या सीमा या ठिकाणी जोडल्या गेलेल्या आहेत आणि याच ठिकाणी श्री दरीदेव यांचे पवित्र मंदिर आहे. दरीदेवाचे संपूर्ण मंदिर हे कर्नाटकातील कनमडी हद्दीमध्ये आहे, तर दरीदेवाची बहीण असलेल्या जक्कम्मा देवीचे मंदिर हे महाराष्ट्राच्या हद्दीमध्ये आहे. सर्वात प्रथम जक्कम्मा देवीचे दर्शन घ्यायचे व नंतरच दरीदेवाचे दर्शन घ्यायचे अशी ही परंपरा आहे. त्यामुळे दर्शनाचा पहिला मान हा जक्कम्मा देवी यांना आहे. या देवांची यात्रा व नैवेद्य पालखी सोहळा अत्यंत उत्साहामध्ये संपन्न झालेला आहे. कर्नाटक, महाराष्ट्रातून, आंध्र प्रदेशातून लाखो भाविक या ठिकाणी गोळा झालेले होते. ज्याप्रमाणे खंडोबाला मुरळी, यल्लमा देवीला देवदासी सोडण्याची प्रथा आहे, त्याचप्रमाणे दरीदेवांना घुळी सोडण्याची प्रथा आहे. चांगभलेच्या गजरामध्ये हातामध्ये आसूड घेऊन हे घुळी या देवाच्या दर्शनासाठी प्रतिवर्षी येतात व स्वतःच्या अंगावर चाबकाचे फटकारे मारून घेतात. अशी ही आगळी वेगळी प्रथा या यात्रेच्या दरम्यान या ठिकाणी पाहायला मिळते.